आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चोपडा ग स संस्थेत दिव्यांग शिक्षिका भगिनी यांच्या हस्ते ध्वजारोहण. जळगाव ग स संस्थेच्या चोपडा शाखेत भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण संस्थेच्या दिव्यांग महिला सभासद श्रीमती शीतल रणजितसिंग जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षिका कन्या नंबर दोन चोपडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे माजी संचालक रमेश शिंदे, माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक सुनील सूर्यवंशी, विद्यमान संचालक योगेश सनेर, मंगेश भोईटे, केंद्र प्रमुख डॉक्टर भिकन शिरसाट, दिनेश चौधरी यांची उपस्थिती होती. मान्यवरांनी आपल्या भाषणात संस्थेच्या विविध योजनांबद्दल माहिती दिली. यावेळी राष्ट्रगीतासह देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. प्रास्ताविक शाखाधिकारी जगन्नाथ बाविस्कर यांनी केले. या प्रसंगी चोपडा शाखेचे शाखाधिकारी यांच्यासह सर्व कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन उपशाखाधिकारी मीना तडवी यांनी तर आभार प्रदर्शन शाखाधिकारी संजय पाटील यांनी केले. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.